तोंडात टाकताच विरघळणारे अगदी मऊसूत रव्याचे लाडू अर्धा किलो प्रमाणात कसे करायचे ते आज आपण बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण यामध्ये मी वजनी आणि वाटी दोन्ही प्रमाण सांगितलेलं आहे आणि अगदी अचूक प्रमाण सांगितलेलं आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि मी छोट्या छोट्या टिप्स देखील सांगितलेले आहेत, त्यामुळे तुमचा लाडू पहिल्याच प्रयत्नात नक्कीच परफेक्ट होणार. चला तर मग सुरुवात करूया. इथं मी अर्धा किलो रवा घेतलेला आहे आणि अर्धा किलो रव्यासाठी मी तीनशे पन्नास ग्रॅम साखर घेतलेली आहे. त्यानंतर एकशे सत्तर ग्रॅम तूप आणि एकशे सत्तर ग्रॅम पाणी घेतलेलं आहे आणि थोडीशी वेलची बारीक करून घेतलेली आहे. आता सुरुवातीला कढईमध्ये आपण तूप घालून घ्यायचं आणि चमचाभर तूप मी थोडं शिल्लक ठेवणार आहे, हे नंतर आपण तूप वापरणार आहे. आणि तूप चांगलं गरम करून घ्यायचं. आता तूप गरम झालं हे ओळखण्यासाठी चिमटभर रवा टाकून तुपात घ्यायचा आणि एकदम टाकल्या टाकल्या रवा जर वरती आला तर आपलं तूप हे चांगलं गरम झालेलं आहे असं समजायचं. आणि त्यानंतर गॅस पूर्णपणे लो करायचा आणि यामध्ये आपण घा रवा घालून घ्यायचा आणि लो गॅसवर आपण बरोबर रवा पंधरा मिनिट हा भाजून घ्यायचा. अजिबात गॅस फुल करायचा नाही किंवा मीडियम देखील करायचा नाही. पूर्णपणे लो गॅसवर आपण रवा हा पंधरा मिनिट चांगला भाजून घ्यायचा आहे. आता तुम्हाला मी वजनी प्रमाण सांगितलेलं आहे. आता वाटीचं प्रमाण म्हणाल तर अडीच वाटी रवा घ्यायचा, त्यासाठी दोन वाट्या साखर घालून घ्यायची आणि एक वाटी तूप आणि एक वाटी पाणी घालून घ्यायचं आणि वेलची पावडर. आणि तुपाऐवजी तुम्ही तेल वापरू शकता किंवा अर्धी वाटी तूप किंवा अर्धी वाटी तेल असं देखील प्रमाण तुम्ही वापरू शकता. इथं मी तुम्हाला वजनी आणि वाटी दोन्ही प्रमाण सांगितलेले आहे. जवळजवळ पंधरा मिनिट झालेले आहेत आणि माझा हा रवा चांगला थोडासा ब्राऊन होईपर्यंत भाजून घेतलेला आहे. आणि जे आता एक चमचा तूप होतं ते वरून मी शेवटी अगदी पंधरा मिनिटानंतर घालून घेतलेलं आहे आणि थोडंसं पुन्हा याला मिनिटभर मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता हा भाजलेला रवा आपण एका ताटामध्ये काढून घ्यायचा. अजिबात गॅस मिडियम करायचा नाही, पूर्णपणे लो गॅसवर ठेव करायचा, म्हणजे तुमचं लाडू अगदी हे पहिल्याच प्रयत्नात परफेक्ट नक्कीच होणार. आता त्यानंतर हा रवा काढून घेतल्यानंतर पाक करण्यासाठी इथं मी एक वाटी पाणी घेतलेलं आहे आणि दोन वाट्या साखर घेतलेली आहे आणि आपल्याला याचा एक तारी पाक करून घ्यायचा आहे. सुरुवातीला साखर विरघळली की त्यानंतर आपल्याला चार ते पाच मिनिट लागतात. आता हे साखरेचं पाणी थोडं आपल्याला काळपट दिसत आहे, त्यामुळे यामध्ये आपण चमचाभर दूध घालून घेणार आहे, जेणेकरून साखरेमध्ये जर काही मळी असेल तर ती सगळी निघून जाते दुधामुळे आणि पाक आपला अगदी पांढरा शुभ्र होतो. म्हणून एक चमचा दूध घालायचं आणि मिनिटभरातच तुम्ही बघू शकता की साखरेतील मळी अशा पद्धतीने भांड्याच्या बाजूला जमा झालेली आहे. आता ही आपण चमच्याने सगळी काढून घ्यायची. ही स्टेप करणं अगदी महत्त्वाचं आहे, कारण यामुळे आपले लाडू पांढरे शुभ्र तयार होतात. जर ही स्टेप नाही केली तर आपल्या लाडूवर कलरचा थोडा परिणाम होऊ शकतो, म्हणून ही स्टेप नक्की तुम्ही फॉलो करा. आणि त्यानंतर आपण हा एक तारी याचा पाक आपल्याला बनवून घ्यायचा आहे.
जवळजवळ चार ते पाच मिनिट लागतात एक तारी पाक करण्यासाठी. अगदी जास्त दोन तारी देखील याचा पाक करायचा नाही किंवा कच्चा देखील पाक करायचा नाही, अगदी एक तारी आपल्याला याचा पाक करून घ्यायचा आहे. आता चार ते पाच मिनिट झालेले आहेत आणि मी गॅस बंद केलेला आहे आणि आपण आता पाक चेक करूया. अशा पद्धतीने याची तार धरली की समजायचा आपला एक तारी पाक झालेला आहे. तुम्ही बघू शकताय की हातावर याची तार धरत आहे, त्यामुळे आपला पाक अगदी परफेक्ट झालेला आहे. आता यामध्ये वेलची पावडर घालून याला पुन्हा छान असं मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर आपण भाजून घेतलेला रवा यामध्ये गरम पाकामध्येच घालून घ्यायचा आणि याला पुन्हा छान असं मिक्स करून घ्यायचं. आता तुम्ही कढई गॅसवरून खाली देखील उतरवू शकता. मी सुरुवातीला ही गॅसवरच अशा पद्धतीने गरम केलेला आहे, आपला गॅस बंद आहे आणि आता मी कढई ही बाजूला काढून घेणार आहे आणि याला छान असं एकजीव करून घ्यायचं. मी कढई गॅसवरून खाली उतरून घेतलेले आहे आणि याला छान असं मिक्स करायचं आणि यासाठी आपल्याला पंचेचाळीस मिनिट तरी लागतात. आता झाकण ठेवायचं आणि एक पंधरा मिनिटानं आपण पुन्हा याला थोडंसं हलवून घ्यायचं, जेणेकरून पाक सगळीकडून चांगला मुरला जाईल. म्हणून एक पंधरा पंधरा मिनिटानं असं थोडं थोडं हलवून घ्यायचं आणि पुन्हा याला झाकण लावून पुन्हा पंधरा मिनिटानंतर मी पुन्हा याला थोडंसं हलवून घेणार आहे. तुम्ही बघू शकताय आता पाक आपला मुरलेला आहे आणि अजून देखील पंधरा मिनिटं लागतील. आता पुन्हा याला मी झाकून ठेवणार आहे. बरोबर मला पंचेचाळीस मिनिट लागलेले आहेत. आता तुम्हाला पाच दहा मिनिट कमी कमी जास्त देखील लागू शकतात. आता पुन्हा याला मी झाकण लावून ठेवणार आहे आणि पुन्हा पंधरा मिनिटानंतर आता पुन्हा आपण बघूया की आता आपलं हे लाडूचं मिश्रण अगदी परफेक्ट झालेलं आहे आणि अगदी सहज एका हातानेच होतील अशा पद्धतीचं हे सारण अगदी मऊसूत तयार झालेलं आहे. आता आपण याचे लाडू बनवून घेऊया. आता रवा सुरुवातीला अशा पद्धतीने मोकळा करून घ्यायचा आणि मग लाडू वळण्यासाठी रवा हातामध्ये घ्यायचा. तुम्ही बघू शकता एका हातानेच लाडू अगदी आपले सहज वळतात, त्यामुळे हे प्रमाण अगदी मी तुम्हाला सांगितलेलं परफेक्ट प्रमाण आहे अर्धा किलोसाठी. आणि अशा पद्धतीने लाडू थोडा हाताने फिरवून घ्यायचा म्हणजे याचा आकार अगदी गोल होतो आणि एकसारखे लाडू तयार होतात. आता अशा पद्धतीने मी सगळे लाडू इथे बनवून घेणार आहे. तुम्ही बघू शकताय अगदी मऊसूत आणि असे छान असे लाडू तयार झालेले आहेत. अशा पद्धतीने इथं माझे सगळे हे लाडू बनवून झालेले आहेत आणि तुम्हाला मी एक मोडून देखील दाखवते. तुम्ही बघू शकताय की अगदी हा लाडू सहज मोडला जातोय आणि खायला देखील तेवढाच हा लाडू खुसखुशीत झालेला आहे. आणि मी जी तुम्हाला वजनी आणि वाटी प्रमाण दोन्ही जे सांगितलं ते अगदी परफेक्ट आहे. आणि आपण रवा भाजताना शेवटी जे चमचाभर तूप घातलं यामुळे काय होतं, लाडू संपेपर्यंत तुपाचा वास रव्याला टिकून राहतो. तर तुम्ही अशा पद्धतीने व्हिडिओ नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.